खुल्या बाजारात सोयाबीनचे दर तीन हजार आठशे रुपयापर्यंत खाली घसरले आहेत. पुढील काळात हे दर आणखी खाली येणार असल्याची स्थिती आहे. यामुळे शेतकऱ्यांना फटका बसण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत सरकारने यावर पावले उचलावी म्हणून काँग्रेसच्या सोशल मीडियाने जिल्हाध्यक्ष कृष्णा पुसनाके यांच्या नेतृत्वाखाली पावले उचलली आहेत. अतिवृष्टीने त्रस्त शेतकऱ्यांना भाववाढीचा फायदा व्हावा म्हणून YAVATMAL शहरातील स्थानिक पोळा बाजारात अबकी बार सोयाबीन सहा हजार पार या टॅगलाईनच्या पोस्ट बॅनर दाखवत शहरातील चार किमीच्या परिघात प्रदर्शने करत सरकारकडे भाव वाढवण्याची मागणी करण्यात आली.
बार सोयाबीन छह हजार पार ही मोहीम आम्ही नुकतीच YAVATMAL जिल्ह्यामध्ये स्टार्ट केली होती. गेल्या दोन ते तीन दिवसापासून यवतमाळमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. अतिवृष्टीने शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि आज पोळ्याचा सण आहे आणि या पोळा सणाच्या दिवशी शेत सरकारचं लक्ष वेधण्यासाठी पोस्टर बॅनरच्या मदतीनं आम्ही सरकारचं लक्ष केंद्रित करतोय आणि आमची एकच मागणी आहे, सोयाबीनला अबकी बार सोयाबीन छह हजार पार हा भाव भेटला पाहिजे. आम्हाला आमच्या हक्काचं मिळावं हीच फक्त आमची या माध्यमातून मागणी आहे.
यावेळी सोशल मीडिया काँग्रेस कमिटी जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ पुनसाके, निलेश मेश्राम, पंढरी पाठे, शुभम तेलगोटे, अभिजित वाघमारे सह अन्य मान्यवर मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या वर्षात ठरलेल्या हमी भावापेक्षा कमी दराने सोयाबीन विक्री झाली, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठी नाराजगी आहे. चालू हंगामातील सोयाबीन येण्यास अवघे पंधरा ते वीस दिवस बाकी आहेत. यावेळेस जर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भाव मिळणार नसतील व सरकारने जर भाववाढी संदर्भात योग्य ती दखल घेतली नाही तर YAVATMAL जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात संविधानिक पद्धतीने बेमुदत अन्यथा आंदोलन पुकारण्यात येईल असा इशारा त्यांच्याद्वारे देण्यात आला. maharashtra tv twenty four साठी अक्रम दिवाण, YAVATMAL.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtra त अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.
के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा एक सौ आठ सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।